ऑनलाइन रमी गेममुळे होत आहे तरुणांची फसवणूक. अशा फसव्या ॲपपासून सतर्कतेचा इशारा. राज्यातील ग्रामीण भागात ऑनलाईन जुगाराचे प्रमाण झपाट्याने वाढत असून विशेषतः रमी या खेळाने तरुणांना आपल्या विळख्यात घेतले आहे. स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे ही स्थिती अधिकच बळावली असून दररोज लाखो रुपयांचा सट्टा खेळला जातोय. परिणामी अनेक तरुण आर्थिक संकटात सापडले असून त्याचे परिणाम त्यांच्या कुटुंबावरही दिसू लागले आहेत. जिंकण्याच्या मोहात हरवत चालले आयुष्य. शहरांप्रमाणेच आता गावागावातही ऑनलाईन गेमिंग ॲपचा सुळसुळाट झालाय. रमीसारख्या जुगाराच्या खेळात काही सुरुवातीची बक्षिसं जिंकून तरुण आकर्षित होतात. मात्र हळूहळू त्यांना अधिक पैसे लावण्याची सवय लागते आणि नफा मिळण्याऐवजी मोठे नुकसान होते. काही जण तर कर्ज काढून खेळत असून त्याचे व्याजही फेडता येईना अशी स्थिती आहे. कुटुंबीय तणाव आणि आत्महत्येचे प्रकार. या खेळामुळे अनेक कुटुंबियांमध्ये वाद वाढले आहेत. पैशाच्या वणव्यातून मानसिक आजार, तणाव आणि नैराश्य वाढले आहे. काही ठिकाणी आत्महत्येच्या घटनाही समोर आल्या आहेत. मुलगा रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर काहीतरी करत असतो, बोललं तर चिडतो. आता लक्षात येतंय की हे सगळं ऑनलाईन जुगारामुळे होत आहे, असं एका शेतकऱ्याच्या पत्नीने सांगितलंय. शासनाची कारवाई अपुरी. राज्य शासनाने ऑनलाईन जुगार रोखण्यासाठी काही पावलं उचलली आहेत. काही ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे. मात्र ही अंमलबजावणी ग्रामीण भागात फारशी प्रभावी ठरत नाहीये. अनेक ॲप्स परदेशी सर्व्हरवर चालवले जात असल्याने त्यांच्यावर थेट कारवाई करणे कठीण होत आहे. सामाजिक संस्थांची मोहीम सुरू. गाव पातळीवर काही सामाजिक संस्था, पोलीस आणि शिक्षकांनी एकत्र येऊन जनजागृती सुरू केली आहे. पोस्टर, प्रबोधन सभा आणि पालकांसाठी मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली जात आहेत. मात्र या मोहिमा फार थोड्या भागापुरतं मर्यादित आहेत. वाढत्या इंटरनेट वापरावर नियंत्रण गरजेचे. या समस्येच्या मुळाशी बेरोजगारी, शिक्षणाची कमी पातळी आणि मोबाईल इंटरनेटचा अनियंत्रित वापर हे घटक आहेत. त्यामुळे सायबर साक्षरता वाढवणे आणि मोबाईल वापरावरील पालकांचे नियंत्रण याला आता वेळेची गरज आहे. समारोप. ग्रामीण भागातील तरुणांचे भवितव्य ऑनलाईन रमीसारख्या खेळांमुळे धोक्यात आले आहे. या समस्येचा सामना करण्यासाठी केवळ शासनाची नव्हे तर समाज, पालक, शिक्षक आणि तरुणांनीही एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. अन्यथा ऑनलाईन जुगाराचा हा विळखा अनेक कुटुंबियांचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. WANI News Express bureau report.